सध्या जो जास्त पैसा देईल त्याला उमेदवारी दिली जाते, असा आरोप Prakash आंबेडकरांनी महायुती आणि महाविकास आघाडीवर केला. आतापर्यंत तुम्हाला लुटलं, आता तुम्ही त्यांना लुटा. एका मतदानासाठी 2000 रुपये नाही तर 10,000 रुपये घ्या, मात्र मत वंचितलाच द्या, असं आवाहन आंबेडकरांनी केलं. Jalgaon च्या चोपडा इथं Adivasi परिषदेमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं.
जास्त खर्च करेल त्याला उमेदवारी दिल्या जाते, अशी असणारी परिस्थिती आहे. मग ती काँग्रेस असेल, ती भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरेची सेना असेल, अशी परिस्थिती. यांनी आतापर्यंत आपल्याला लुटलं, आता आपण ह्यांना लुटलं पाहिजे. त्यांना म्हणा तुम्हाला मत पाहिजे, 2000 चालणार नाहीत, 10,000ला एक मत मी द्यायला बसलोय, लुटा आणि मतदान आपल्याच माणसाला द्या, अशी असणारी परिस्थिती.
Zee 24 taas.